आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. जयसिंगपूरचे तीन पोलीस कर्मचारी निलंबित. शिरोळ तालुक्यातील पोलीस प्रशासनात मोठी खळबळ. जयसिंगपूरच्या तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित करण्यात आले असून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेश कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील कर्मचारी अमोल अवघडे, विजय पाटील, विशाल खाडे या तिघांना निलंबित करण्यात आले आहे. याबाबतची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केली. दरम्यान अवैध व्यावसायिकांशी लागेबांधे असल्याच्या तक्रारीवरून ही निलंबनाची कारवाई झाल्याचे समजते. या कारवाईमुळे पोलीस विभागात मोठी खळबळ उडाली आहे. निलंबित कार्यकाळात तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी कोल्हापूर मुख्यालय येथे राखीव पोलीस निरीक्षक या ठिकाणी हजेरी देण्यात यावी, तसेच पोलीस उपअधीक्षक कोल्हापूर यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडण्याचे नाही, असेही आदेशात म्हटले आहे. दरम्यान या कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी शहरातील राजकीय नेत्यांबरोबरच व्यापारी, व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी 8 महिन्यापूर्वी केली होती. यातूनच ही कारवाई झाल्याचे समजते. गुरुवारी ही कारवाई झाल्याचे समजल्यानंतर शिरोळ तालुक्यातील पोलीस प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.